नमस्कार, मी प्रीती सातम. आज हा जो व्हिडिओ बनवते तो प्रशासनाला इशारा देण्यासाठी बनवते. गोरेगाव मुलुंड लिंक रोडच्या प्रकल्पात जे आमचं माझ्या प्रभागातलं संतोष नगर येथील तोडलेलं दहा आसनी शौचालय जे आहे त्याच्या जागी नवीन पर्यायी शौचालय बांधून देण्यात यावं अशी मी वारंवार प्रशासनाला विनंती करते, पाठपुरावा करते, स्मरणपत्र सुद्धा दिलेलं आहे. आणि या ठिकाणी मात्र मी या ठिकाणी आमचे जे रहिवासी आहेत त्या जे शौचालयाच्या अभावी ज्यांची जी गैरसोय होते ती दूर व्हावी यासाठी मी स्वतः प्रयत्नशील आहे, तरी सुद्धा प्रशासन याकडे लक्ष देत नाही. आणि ह्याचा निषेध म्हणून येत्या चार सप्टेंबर रोजी या ठिकाणी आम्ही रहिवाशांसोबत रस्त्यावरती उतरून तीव्र आंदोलन करणार आहे. जर याआधी प्रशासनाने कारवाई केली तर ठीक, अन्यथा प्रशासनाला जशास तसे उत्तर देण्यासाठी या ठिकाणी रस्त्यावरती उतरून त्यांना उत्तर देऊ. आणि जे काही कायदा सुव्यवस्था तसेच वाहतूकची कोंडी जी समस्या निर्माण होईल त्याचा सर्वस्व जबाबदार हे महानगरपालिका प्रशासन असेल, याची हा इशारा मी देत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.